नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा हिंद केसरी भारत केसरी मथुर. मथुर आता कोणत्या मैदानात पलताना दिसेल, तसेच मथुरचा पैरा कोणासोबत फिक्स आहे हे मी तुम्हाला शंभर टक्क्यांनी खात्रीशीर सांगणार आहे. बरीच चर्चा रंगू लागली आहे की पैरा कॉकटेलसोबत असू शकतो, कोण सांगतो लाडूसोबत, तर नक्की कोणासोबत आहे आपण खात्रीशीर सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आपला मथुर तीन फेरीचं मैदान खूपच गाजवते, कारण जाईल तिथे गुलाल एक दोन तीन नंबरमध्ये राहतोच असा मथुर. मागचं मैदान वगळता मागच्या मैदानात सेमीला पराभव झाला होता, पण प्रत्येक मैदानामध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालात असतोच असतो असा हा आपला हिंदकेसरी बिंजोडचा बादशाह मथुर. मथुर आता कोणत्या मैदानात दिसेल, तर मला मिळालेल्या माहितीनुसार तेवीस जुलैला जे मैदान आहे ओपनचं, तेवीस जुलैला आपल्याला मथुर दिसणार आहे. आणि त्या मैदानात पैरा कोणासोबत, तर पैरा असणार आहे लाडूसोबत. लाडू आणि मथुर ही बिंजोडला जोडी पळाली होती, तीच जोडी आता तीन फेरीच्या मैदानात आपल्याला पलताना दिसेल. लाडू आणि मथुर ही जोडी शंभर टक्के पलताना दिसेल तेवीस जुलैला. टॉपचीच जोडी आहे, नक्कीच या जोडीला गॅस लागेल. दादांनी शब्द दिले होते प्रत्येकाला की प्रत्येकाला पैरा मिळेल. लाडूला देखील शब्द दिला होता, तो आता तेवीस जुलैला पूर्ण होणार. त्यामुळे लाडू आणि मथुर ही जोडी शंभर टक्के दिसेल. आणि एक जुलै एक ऑगस्टला पैरा कोणासोबत आहे त्याची मी व्हिडिओ लवकर घेऊन येतो, पैरा माहिती आहे. एक ऑगस्टसाठी देखील मथुर आपला सज्ज असेल, पण आता तेवीस जुलैला शुभेच्छा देऊया.